महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा एक महामानव जो आपल्या आपल्या प्रगल्भ प्रतिभेने, स्वकर्तृत्वाने आणि विचारधारेने जगासाठी वंदनीय ठरला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी देशावर अनंत उपकार केले, हा देश त्यांना कधी विसरू शकत नाही. असे महान कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी केलेलं आहे. खास करून त्यांनी देशाला ज्या दोन अप्रतिम अशा भेटी दिल्या आहेत, त्या भेट हा देश कधी विसरू शकत नाही. हा देश कायम त्यांच्या ऋणात राहणार आहे. पहिली भेट म्हणजे या देशातील संविधान, भारतीय संविधान, ज्या संविधानावर हा देश उभा आहे, प्रगती करतोय ते भारतीय संविधान. त्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समतेने, ममतेने, न्यायाने एकत्र आणलेला आहे. विविधतेत उभारलेला हा देश त्यांनी एकत्र आणलेला आहे. दुसरं महत्वपूर्ण भेट बाबासाहेबांनी दिली आहे, त्यासाठी देश कायम त्यांचा ऋणी राहणार आहे.
नागांच्या त्या नागपुरात, नागांच्या त्या नागपुरात चंद्रमणीचा वेला खोजनात, त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर,
त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर.
या जगात अनेक क्रांत्या झाल्या, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला जी धम्मक्रांती केली ती अद्वितीय आहे. या धम्मक्रांतीला जगात तोड नाही. जगात झालेल्या इतर ज्या क्रांती आहेत त्यात आपण पाहतो त्यामध्ये अनेकांचे जीव गेले, रक्ताचे पाट वाहले, शस्त्र हातात घेऊन त्या क्रांती झाल्या, भीती दाखवून क्रांती झाल्या. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसलेही शस्त्र हातात न घेता आपल्या लाखोंनी असं धम्मक्रांती केली. त्या धम्मक्रांतीला जगाच्या इतिहासात तोड नाही आणि बाबासाहेबांनी केलेल्या धम्मक्रांतीची नोंद जगाला घ्यावी लागली, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मार्ग दाखवला दुसऱ्यासाठी अतिशय महत्वाचा ठरलेला आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन हा दिवस जगाची जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरात लिहिला गेला आहे आणि बहुजन समाजाला या दिवसामुळेच एक चांगले दिवस आलेले आहे.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला, लाखो जनांचा दलित मेळा बुद्धा चरणी मेला.
मंगल सोहळा दिन सोन्याचा प्रकाशित हा झाला. लाखो जनांचा दलित मेळा बुद्धाचरणी नेला. छप्पन साली हर्ष भरात, छप्पन साली हर्ष भरात, चंद्रमणीचा वेला खोजनात. त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षा
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणलं होतं की आपल्या ज्ञाती बांधवांना खऱ्या अर्थाने आपल्या प्रगती करायची असेल त्यांना केवळ शिक्षण देऊन चालणार नाही, शिक्षण तर द्यायचंच आहे, त्याबरोबर त्यांना त्यांचे आध्यात्मिक त्यांची सुधारणा केली पाहिजे, त्यांची मानसिकता बदलली पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग केला आणि नवा असा धर्म दिला ज्यामुळे आपली मानसिकता बदलली, आपली पराभूत मानसिकता बदलली, लाचारी गेली, आपल्यामध्ये स्वाभिमान आला, आत्मसन्मान आला. आणि त्यामुळेच आपण पाहतो की आंबेडकरी समाजात मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. हीच एक मोठी गोष्ट. हा इतिहास आहे, हा कोणी विसरू शकत नाही.
भूमीवर विमान केलंय धर्मांतर.
बाबासाहेब आंबेडकरांनी वीस एकवीस वर्ष अनेक धर्माचा अभ्यास करून असा एक धर्म निवडला, तो या देशातलाच आहे, काही सर्वोच्च पदावर असणारा धर्म स्वीकारला. धर्म वैज्ञानिक आहे, समता शिकवतो, बंधुभाव शिकवतो, शांतीचा मार्ग दाखवतो, अहिंसे अहिंसा शिकवतो, असा धर्म स्वीकारला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन आल्यामुळे अंधश्रद्धा यापासून आपण दूर गेलो आणि सत्य मार्गाला लागलो. ही मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे हा धर्म आहे, हा बहुजन हिताय, बहुजन सुखाय आहे, म्हणून आपली परिवर्तन चळवळ बहुजन हिताची आहे. म्हणून आपण दरवर्षी या धम्मचक्र दिनाला विशेषांक प्रसिद्ध करत असतो.
केवले ठाई गर्जना केली विमान धर्मांतराची. उजाडली ती रम्य पहाट दलित दीक्षांतराची. केवले ठाई गर्जना केली विमान धर्मांतराची. उजाडली ती रम्य पहाट दलित दीक्षांतराची. बुद्धाची वाणी गाऊन सुरात, बुद्धाची वाणी गाऊन सुरात, चंद्रमणीचा वेला खोजनात. त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षा
परिवर्तन एक लोक चळवळीचा यावर्षीचा धम्मचक्र प्रवर्तन विशेषांक धम्मचक्र या शीर्षकाखाली आपण करत आहोत. राज्यभरातील तमाम चळवळीचे पदाधिकारी, मार्गदर्शक, साहित्यिक, विचारवंत सर्वांना आवाहन करतो की आपण या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या विशेषांकासाठी धम्मचक्रासाठी लिहावं, लिहित व्हावं, आपलं साहित्य पाठवावं. त्याचबरोबर चळवळीत संबंध असलेल्या सगळ्या संस्थांना आवाहन करतो की आपण आपल्या कार्याविषयी लिहावं. त्याचबरोबर माझ्या जीवनात या धम्मचक्रामुळे किती बदल झाला या अनुषंगाने आपण मनोगत सुद्धा पाठवू शकता. आपल्या सगळ्यांच्या साहित्याची मला प्रतीक्षा राहील.
भूमीवर विमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर विमान केलंय धर्मांतर.
बहुजन हिताय बहुजन सुखाय, वैज्ञानिक दृष्टिकोन, समता, न्याय, बंधुभावाची शिकवण देणाऱ्या धम्माचा हा जो अंक आहे धम्मचक्र, या अंकासाठी आपण सर्वांनी लिहित व्हावं आणि परिवर्तन चळवळ सातत्याने काम करते बहुजन समाजाच्या सामाजिक हितासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण सुद्धा लिहावं.
अशोकानंतर फिरविले ते चक्र त्याने धम्माचे, बुद्धं शरणं मंत्र गायला दर्शन दिले बुद्धाचे. अशोकानंतर फिरविले ते चक्र त्याने धम्माचे, बुद्धं शरणं मंत्र गायला दर्शन दिले बुद्धाचे. सोनं लुटलंय घरा घरात, सोनं लुटलंय घरा घरात, चंद्र
या विशेषांकासाठी धम्मगुरु लिहू शकता लिहित आहे. त्याचबरोबर धम्मचळवळीत कार्य करणारे कार्यकर्ते असतील, धम्म साहित्यिक असतील, विचारवंत असतील, सर्वांना आव्हान आहे की परिवर्तन चळवळीच्या बहुजन समाजाच्या या विषयांसाठी आपण सर्वांनी लिहित व्हावं आणि सर्व विश्वाला तारणारा बुद्धाचा जो विचार आहे, कारण जगाला युद्ध नको बुद्ध हवा असं आपण म्हणतो, युद्ध नको असेल तर आपल्याला बुद्ध हवा आहे. बुद्ध बुद्धाचा विचारधारा काय हे सांगण्यासाठी आपण सर्वांनी पुढे यावं अशा प्रकारचं आव्हान आपण सगळ्यांना या निमित्ताने करतो. लवकर प्रसिद्ध करत आहोत परिवर्तन चळवळीचा धम्मचक्र प्रवर्तन विशेषांक धम्मचक्र.
मणी सवे लाखो जनात. त्या दीक्षा भूमीवर विमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षा भूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय.